नमस्कार, मी समीक्षा कांबळे, Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. वसई नालासोपारा विधानसभा मतदारसंघात होत असलेल्या राजकीय घडामोडीवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत क्राईम संध्या वृत्तपत्राचे संपादक लक्ष्मणराव पाटोळे पाटील साहेब यांच्याशी साधलेला संवाद. धन्यवाद.
आज आपण क्राईम संध्याचे संपादक लक्ष्मणराव पाटोळे यांच्या कार्यालयात आलेलो आहे. आपण त्यांना राजकीय परिस्थिती काय आहे असं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ते वसई तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्यांचा बऱ्यापैकी अनुभव आहे, राजकीय लोकांना सगळ्यांचे संबंध आहेत. तरी आपण त्यांच्याशी जाणून घेऊया आजच्या 133 आणि 132 विधानसभेचे काही प्रश्न विचारू आपण त्यांना. सर, आपण काय म्हणणं आहे आपल्या वसई तालुका आणि नालासोपाऱ्याबद्दल? राजकीय विश्लेषण सांगा जरा आम्हाला, की कोण येईल, कोणाचा पारडं जड आहे, इथे तीन तिरत लढत आहे, त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
बरोबर, चांगला प्रश्न आहे. विषय असा आहे की नालासोपारा मतदारसंघ जो आहे, नालासोपारा मतदारसंघ 132 हा मतदारसंघामध्ये गेल्या 3 टर्म बहुजन विकास आघाडीचे आमदार क्षितिज ठाकूर हे निवडून आलेले आहेत. चौथ्यांदा त्यांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. तर इथे जर तुम्ही पाहायला गेलं तर या भागामध्ये उत्तर भारतीयाची संख्या चांगल्या प्रकारे आहे आणि यामुळे भारतीय जनता पार्टी बाहेरील राज्यातून काही मंत्री, खासदार, आमदार इथे आणून आपल्या पक्षाचा प्रचार करीत आहे. असो, परंतु खरं पाहायला गेलं तर इथे भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार दिलेला आहे तोही इथला स्थानिक भूमिपुत्र आहेत, राजन नाईक साहेब. त्यांचीही राजकारणामध्ये चांगली पकड आहे. दुसरा उमेदवार आहे प्रहारचे धनंजय गावडे आणि तिसरे उमेदवार मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे क्षितिज ठाकूर साहेब. आता जेव्हा आम्ही लोकांशी बोलतो, लोकांशी चर्चा करतो, तो लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. परंतु ते प्रश्न कोणत्या प्रकारे निर्माण होतात? ते प्रश्न असे असतात की विकासाचे प्रश्न असतात. साहजिकच आहे की लोकांना विकास हवा असतो, पण या इलेक्शनच्या हिशोबाने, या निवडणुकीच्या हिशोबाने जर आपण आता पाहायला गेलं तर सध्या जे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेना तोडून शिंदेना आपल्याकडे घेतलं, राष्ट्रवादी तोडली, अजितदादाला आपल्याकडे घेतलं, मग आज त्यांची जी महायुती आहे त्या महायुतीमुळे वसई तालुक्यामध्ये जी परिस्थिती आहे या युतीची ते जगजाहीर आहे, कोणाचं किती आहे हे सांगायची गरज नाही. परंतु नालासोपारा मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादीचा अजितदादा गटाचा कार्यकर्ता असू या शिवसेनेचा शिंदे गटाचे कार्यकर्ता असू, हे कुठेतरी नाराज असल्यासारखं दिसून येत आहे. कारण पाहिजे तसा प्रचारामध्ये हे कार्यकर्ते किंवा यांचे पदाधिकारी दिसून येत आहेत. फक्त फक्त सध्या तरी राजन नाईकचे कार्यकर्ते हे प्रचारामध्ये रणधुमाळी करत असताना दिसतात. मग हे अजून नाराजगी आहे का काय आहे हे अजून समजून आलेलं नाही. परंतु 20 तारखेला मतदान आहे. आता कुठेतरी प्रचाराला एक वेग आलेला आहे, म्हणून आपल्याला आणखीन 2-4 दिवस थांबावं लागेल. 2-4 दिवसानंतर हा प्रश्न नक्कीच कुठेतरी समजून येईल की बाबा सध्याची परिस्थिती काय आहे. पण आजच्या घडीला जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीकडे वसई तालुक्यात काय मुद्दे आहेत माहीत नाही, त्यांचा अजेंडा काय माहीत नाही, परंतु ते सध्या एकच विषय लाडली बहिणा योजना हे जर घेऊन इथे वसई तालुक्यामध्ये येऊन जर ते प्रचार करत असतील, सांगत असतील की आम्ही 64,000 महिलांना योजनेचा लाभ घेतलेला आहे महिलांनी, तर हा एक मुद्दा घेऊन हा इलेक्शन किंवा ही निवडणूक लढू शकणार नाही. त्याच्यासाठी जे हितेंद्र ठाकूरांची किंवा क्षितिज ठाकूरांची जे काम करण्याची पद्धत आहे, जे काम इथे झालेलं आहे, त्याच्यात कुठेतरी लोक म्हणतात नाही नाही त्यांनी बस चालू केली, हे चालू केले, इलेक्ट्रिक बस झाल्या, रस्ते झाले, हे सगळं हे लोकांचं म्हणणं आहे, हे लोक सांगतात. त्यातून आत्तापर्यंत तरी आजच्या घडीला तरी असं लक्षात येते की कुठेतरी क्षितिज ठाकूरांचं पडलं भारी आहे.
सर, वसईबाबत आपलं काय मत आहे? विश्लेषण म्हणून तुम्ही राजकीय वसईबद्दल काय बोलू आपण, कुठल्या कोणाला कौल मिळेल इथे तिरंगी लढतमध्ये?
विधानसभा 133 वसई, इथे दोन राष्ट्रीय पक्ष आणि एक प्रादेशिक पक्ष तिरंगी लढत होत आहे. आता लोक जेव्हा बोलतात किंवा लोकांची आम्ही जेव्हा चर्चा करतो तेव्हा लोक सांगतात की दोन राष्ट्रीय पक्षासोबत एक प्रादेशिक पक्ष हे इलेक्शन लढत आहे आणि निवडणुकीच्या रिंगणात आहे. खरं पाहायला गेलं तर इथे तिरंगी लढतच आहे, परंतु भारतीय जनता पार्टीने जे अनेक वर्षापासून सालोनसाल काम करत असलेले जे कार्यकर्ते आहेत, इथले पदाधिकारी आहेत, यांना कुणाला तर डवळून एक नवीन उमेदवार महिला दिल्यामुळे आणि विजय पाटील 2019मध्ये शिवसेनेकडून त्यांना तिकीट मिळालं होतं, त्यांना चांगले मतही मिळाले होते आणि आज ते काँग्रेसकडून तिकीट घेऊन ते त्या तिकिटावर इलेक्शन लढतात. हे दोन जर विचार केले गेले तर दुबे यांच्यासाठी तरी समाधानकारक इथे वातावरण आहे असं दिसत नाही. परंतु पूर्व पश्चिम पट्टा जर पाहिला त्या भागामध्ये विजय पाटलाला मानणारे लोक आहेत. यासाठी आज तर आपण याचा अंदाज लावू शकत नाही की कोण निवडून येईल, परंतु येणाऱ्या 5-6 दिवसानंतर हे लोकांच्या मनातून समजायला लागेल आणि त्यावेळेस एक्झॅक्ट पॉईंट आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. परंतु या दोघांच्या लढतीमध्ये, दोन राष्ट्रीय पक्षांच्या लढतीमध्ये कुठेतरी स्थानिक प्रादेशिक पक्षाचा फायदा होत असताना दिसत आहे.